श्यामला पहिला मुलगा आणि आता दुसरी मुलगी झाली. आपले चौकोनी कुटुंब पूर्ण झाल्याचे समाधान दोघांच्या चेहऱ्यावर दिसत होते. 2 दिवसांनी दवाखान्यातच सारिकाला अचानक रक्ताची उलटी झाली आणि तिने तिथेच जीव सोडला. श्यामला काही कळेना असे कसे काय झाले, पण मुलांकडे बघत त्याने आपले अश्रू पुसले आणि स्वतः सावरला. मुलगा होता 4 वर्षाचा आणि आता हे 2 दिवसांचे पिल्लू घेऊन त्याने बायकोचे सारे क्रियाकर्म दगड होऊन पार पाडले. नातेवाईकांनी दुसऱ्या लग्नाचा सल्ला दिला, पण त्याचे मन तयार झाले नाही. अशातच त्याची मेहुणी मुलीला न्यायला तयार झाली. तिला एक मुलगा होता. तिच्या नवऱ्याने सुद्धा श्यामला आश्वासन दिले की तो ह्या मुलीला हवे तेव्हा त्याच्याकडे घेऊन येईल आणि ती शेवटपर्यंत श्यामचेच नाव लावेल. मुलीची हेळसांड नको म्हणून श्याम हा 2 दिवसांचा गोळा त्यांच्या ताब्यात द्यायला तयार झाला. मेहुणी त्याच्या घरापासून जवळच राहायला होती, त्यामुळे श्याम कधीही जाऊ शकत होता. श्यामची नोकरी चांगली होती, स्वतःचे घर होते, बऱ्यापैकी बचत केलेली होती. त्याला आर्थिक अडचण अशी काहीच नव्हती. पण बायकोच्या अचानक जाण्याने वरवर पाहता दाखवत नसला तरी आतून पार खचून गेला होता. मुलगा अभ्यासात खूप हुशार होता. त्याचे शिक्षण व्यवस्थित व्हावे म्हणून श्यामने त्याला तो 5वीत गेल्यावर एका चांगल्या बोर्डिंग स्कूलमध्ये टाकले. मुलाला एकटे नको वाटायला म्हणून तो दर शनिवार रविवार त्याला भेटायला जायचा. बघता बघता 15 वर्ष सरली. मुलगी आता श्यामसोबत राहत होती. तिचे पुढचे शिक्षण चालू होते. तिला इंजिनियर व्हायचे होते आणि मुलाला डॉक्टर व्हायचे होते. वडिलांच्या ओढीने मुलगी बाबासोबत राहायला आली. मुलाला मात्र घरी राहायला आवडत नव्हते. तो सतत बाहेरगावी राहूनच पुढचे शिक्षण घेत राहिला. त्याच्यातली हुशारी त्याला आता परदेशाचे स्वप्न दाखवू लागली. श्यामला कौतुक होते, पण मुलाने इथेच राहून डॉक्टरकी करावी असे त्याला वाटत होते. नाना प्रकारे समजूनही मुलगा काही ऐकायला तयार नव्हता. शेवटी मुलाच्या हट्टाने एक बाप हतबल झाला. बापाचे स्वप्न अपूर्ण ठेवून मुलगा मात्र स्वतःचे स्वप्न पूर्ण करायला परदेशात निघून गेला. त्या दिवशी मात्र श्यामला आपले दुःख लपवणे अशक्य झाले. बायको गेल्यावर आपले अश्रू लपवणारा बाप आज मात्र मुलाच्या परदेशात जाण्याने खूप खूप रडला. मुलांसाठी ज्याने आपल्या सहचरणीच्या जाण्याचे दुःख मनामध्ये दडपून टाकले होते, तो मुलगा बापाच्या त्यागाचा जराही विचार न करता खूप सहजतेने खूप दूर निघून गेला.
श्यामला त्याची मुलगी आईच्या मायेने समजावत होती की ती कायम त्यांच्याजवळ राहील. त्यांना सोडून कधीच कुठे जाणार नाही. श्याम मात्र एका डोळ्यामध्ये मुलाच्या जाण्याचे दुःख तर दुसऱ्या डोळ्यामध्ये मुलीच्या रूपाने मायेचा आधार देणारं कुणीतरी आहे याचे वाटणारे सुख अशा दोन्ही भावनेनी मूक होऊन फक्त अश्रू ढाळत राहिला.